वंदे मातरम इको टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन गाडेश्वर येथील शंकर मंदिरात सोमवारी केले होते. या पूजेला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत श्री सत्यनारायणाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी सुधीर गांडपे, विजय पाटील, कामगार नेते रवी नाईक, माजी नगरसेविका सुलोचना कल्याणकर, राज पाटील, रवींद्र कुडूस, अंकुश पाटील, दीपक नवडेकर, गजानन भागवत, संतोष म्हात्रे, संदीप भगत, अंकुश पाटील, मदन पारवे, चंद्रकांत पाटील, मच्छिंद्र पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आपण जी पूजा आयोजित केलेली आहे, आपल्या प्रत्येकाच्या परिवारामध्ये भगवंताच्या कृपाशीर्वादानं सुख, समाधान, सौख्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. खरं तर आपण प्रत्येक जण जे गेली अनेक वर्ष या भागामध्ये राहतो, या व्यवसायाशी जोडले गेलेलो आहोत, या व्यवसायाच्या माध्यमातून एकीकडे समाजाची सेवा करताना स्वतःचं उदरभरण करण्याचाही प्रयत्न आपण सारी मंडळी करताय. त्याला नित्य नेमानं या वर्षभराच्या या पूजेची जोड देत आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की भगवंताचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत असतील. आज या निमित्तानं सुधीर शेठ आपल्या या भव्य अशा परिसरामध्ये या इथे एकीकडे प्रत्येक जण आलेला तृप्त होऊन जातोय. मला खात्री आहे की या सगळ्यांचे आशीर्वाद ते तुम्हाला मिळतील आणि आपल्या सगळ्या जीवनातल्या अडीअडचणी त्या दूर होत राहतील. तशी एक मोठी अडचण आता दूर झाली, अशाच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर होत. आपण या निमित्तानं मला आपल्यामध्ये बोलवलं, सन्मानित केलं, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.